सध्या पुणे शहरासह राज्यात ज्येष्ठ नागरिक एकटे राहण्याचं प्रमाण हे वाढत असल्याचं पाहायला मिळतं आहे. मुलं असतील, त्याच पद्धतीने मुली असतील, कामानिमित्त किंवा लग्न झालेलं असताना ज्येष्ठ नागरिकांवर एकटे राहण्याची वेळ आलेली आहे आणि एकटे राहणाऱ्यांची संख्या सध्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. असं असताना MadhavDamle यांनी हीच बाब लक्षात घेत हॅपी सिनियर्स नावाची संस्था सुरू केली आणि या संस्थेच्या माध्यमातून अशा एकट्या राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना लिव्ह इन रिलेशनशिप, त्यानंतर त्यांचं पुनर्विवाह करत तब्बल 90हून अधिक जोडप्यांचं पुनर्विवाह केलेलं आहे.
माझ्या डोक्यात आलेली मूळ कल्पना ही अशी होती की वाईला आम्ही एक वानप्रस्थ आश्रम सुरू केला होता. त्याला आता जवळजवळ 12 वर्ष होऊन गेली. आधी त्याला आम्ही नाव दिलं होतं ज्येष्ठ नागरिक वानप्रस्थ आश्रम. तिथे आपण काही लोकांची राहण्याची व्यवस्था केली ती वृद्धाश्रमासारखी. तिथे माझ्याकडे सुरुवातीला जी लोकं राहायला आली तर 7 ते 8 लोकं होती आणि ती सगळी सरकारी नोकरीत मोठ्या पोस्टला काम केलेली होती. त्याच्यामुळे त्यांच्याकडे पैसा हा प्रॉब्लेम नव्हता, पेन्शन चांगलं होतं, आर्थिकदृष्ट्या संपन्न होते. परंतु एक त्यांचं एक वाईट अशी गोष्ट मी बघितली की त्यांना एक अहम होता की माझ्या हाताखाली 100 लोकं काम करत होते, 200 लोकं काम करत होते, तर मी लोकांशी कशाला बोलू. त्यामुळे त्यांची मित्रमैत्रिणी फारसे कोणी नव्हते. दुसरी गोष्ट, त्यांच्या नातेवाईकांचे संबंध चांगले नव्हते. तिसरी गोष्ट, मुलांशी पण संबंध फार चांगले नव्हते. त्यामुळे ही लोकं कायम टेन्शनमध्ये असायची. मग असं मला वाटलं की हे आपण ज्येष्ठांसाठी ही गोष्ट का करू नये. याच्यात 2-3 महत्त्वाच्या गोष्टी होत्या की ती मुलं येऊन भांडून गेल्याचं कारण काय होतं, तर आपल्या प्रॉपर्टीमध्ये कोणीतरी एखादा येईल आणि आपल्या प्रॉपर्टीमध्ये अर्धा हिस्सा घेऊन जाईल, हे एक मुलांना भीती असते. मुलांना काय आईवडिलांना सांभाळायची काही फारशी उत्सुकता नसते किंवा फार आवड पण नसते, पण त्यांना त्यांची असलेली प्रॉपर्टी मात्र त्यांना हवी असते. आणि हा एक मोठा इश्यू माझ्या लक्षात आला की मुलं का ऑब्जेक्शन घेत आहेत. दुसरी गोष्ट, समाज काय म्हणेल हा एक भीतीचा दुसरा भाग असतो. आपले नातेवाईक काय म्हणतील, आणि एस्पेशली मुलाला आपल्या सासूरवाडीची जास्त चिंता असते, मग सासूरवाडीकडनं काय होईल वगैरे. तर ह्या सगळ्यामुळे हा विरोध होण्याचा मेन कारण बघितलं त्याच्यामध्ये. आणि मग असं लक्षात आलं की कदाचित आपण हा जो प्रकार ज्येष्ठांसाठी केला लिव्ह इनचा, तर कदाचित ह्या सगळ्या गोष्टींना काही ना काहीतरी उत्तरं मिळू शकतील. म्हणून मग आम्ही जून 2012 साली ज्येष्ठ नागरिक लिव्ह इन रिलेशनशिप मंडळाची स्थापना केली. किंवा एखाद्या बाईने सांगायला सुरुवात केली की ह्यांनी मला इतकं फुलासारखं जपलं, त्यांनी मला एवढ्या ट्रिपला नेलं, अमुक केलं, तर तो म्हणणार माझी तेवढी नाही कॅपॅसिटी, किंवा आर्थिक पण नसेल किंवा शारीरिक पण असू शकत नाही आपण ज्येष्ठ झाल्यानंतर. तर पहिल्यांदा मागं काय झालं हे विसरून आता नवीन दोघं मिळून तुम्ही काय करणार आहात याच्यावरती तुम्ही जास्त कॉन्सन्ट्रेट करा, हे आम्ही त्या लोकांना सांगायला सुरुवात केली. आणि त्याचा फायदा असा झाला की लोकं हळूहळू दोघांचं एकमेकामध्ये आज काय ह्याच्यावरती जास्त विचार करू लागले आणि त्याच्यामुळे ते एक प्रकारचा आनंद घ्यायला लागले.
आम्ही जे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये गेली 10 वर्ष राहतोय, त्याचं मुख्य कारण म्हणजे दामले सरांची संस्था. दामले सरांनी एक पेपरमध्ये आर्टिकल लिहिलं होतं लिव्ह इन रिलेशनची, त्याच्यामध्ये सगळी डिटेलमध्ये माहिती दिली होती. तर ती माहिती वाचल्यानंतर मी दामले सरांच्या एका मिटिंगला गेले आणि त्या मिटिंगला गेल्यानंतर मला तिथे सविस्तर माहिती कळली. त्याच वेळेला काही त्याच पिरियडच्या आसपासमध्ये सिम्बॉयसिस कॉलनीमध्ये एक रिटायर्ड जज, हायकोर्ट जज आले होते आणि त्यांनी लिव्ह इन रिलेशनशिपबद्दलची सगळी माहिती, म्हणजे त्याला लिगल्स हे किती आहे, स्टँडिंग किती आहे, काय काळजी घेतली पाहिजे, अशाबद्दल त्यांनी ते एक माहितीपूर्ण त्यांचं लेक्चर होतं. ते लेक्चर अटेंड केलं. त्याच्यामुळे मला लिव्ह इन रिलेशनशिपबद्दलची अशी थोडी डिटेलमध्ये बातमी कळली. आणि माझ्या मनात जो हेतू होता की आता ह्या वयामध्ये पुन्हा जर लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर जर पुन्हा नाही पटलं तर ह्या वयात कोर्ट कचेऱ्या करणं किंवा ह्या सगळं मनस्ताप जास्त होणार आहे त्याचा, तर त्यापेक्षा लिव्ह इन रिलेशनशिप ही कन्सेप्टच खूप नवीन आहे आणि ती मला आवडली आणि त्याच्यामुळे मग मी त्याच्याबद्दल विचार करायला लागले. मग दामले सरांकडे जाऊन नाव नोंदवलं, <clears throat> त्यांना जी काही माहिती हवी होती ती सगळी माहिती त्याच्यामध्ये दिली. आपल्या अपेक्षा काय असं त्यांनी त्याच्यात विचारलेलं होतं, त्या सगळ्या त्याच्यामध्ये दिल्या. आपले फायनान्शियल कंडिशन, स्वतःची माहिती, ही सगळी परिपूर्ण माहिती त्यांना जशी हवी होती तशी लिहिली. आणि मग त्यांनी एक घाटगे फार्मला ट्रीप अरेंज केली होती. त्या ट्रीपला त्यांनी सगळ्यांना बोलवलं होतं की ज्यांना ज्यांना असे इच्छुक लोक आहेत त्यांना बोलवलं होतं. तर त्या ट्रीपला आम्ही गेलो. तिथे त्यांनी माझी आणि अनिल यार्दींची ओळख झाली. असेच तिथे आणखी 15 एक पुरुष आणि 15 स्त्रिया अशा होत्या. त्या सगळ्यांनी एकमेकाची ओळख करून घ्यायची. मग त्यातला आपल्याला ज्याच्याबद्दल असं वाटेल की ओळख विशेष वाढवायला हवी आहे त्यांची नावं दामले सरांकडे आम्ही दिली. आणि मग दामले सरांनी त्यातून आम्हाला भेटण्यासाठी एकमेकाचे फोन नंबर वगैरे असतील ते शेअर केले आणि आम्ही त्याच्यानंतर मग एकमेकाला फोन करून पुढल्या भेटी ठरवल्या, वरचेवर भेटत गेलो, आपापली मतं एकमेकांना सांगत गेलो. आणि जसं जसं आम्हाला वाटलं की जमतंय, पुढे पुढली भेट अजून करायला हरकत नाही, तसं तसं आम्ही पुढे जात गेलो. आणि साधारणपणे 10 महिन्याच्या प्रवासानंतर आम्ही या निर्णयापर्यंत आलो की आपल्याला एकत्र राहायला काही हरकत नाही आहे, एकत्र राहणं सुखकारक होणार आहे आणि समजा काही प्रॉब्लेम आलेच तर ह्याच्यामध्ये लग्न झाल्यानंतर जे लग्न डिवोर्स वगैरे हे सगळं प्रॉब्लेम येतात तसा होणार नाही आहे. अगदीच काही झालं, टोकाचं झालं तर आपण एकमेकाला बाय बाय म्हणून आपण सेपरेट होऊ शकतोय. ही त्याच्यातली जी कल्पना मुख्य होती ती जास्त चांगली वाटली आणि ती कल्पना असल्यामुळे त्याचंच बाइंडिंग चांगलं असल्यामुळे आम्हाला आत्ता असं वाटतंय की आम्ही खूप एकमेकाला समजून घेतो. कारण समजून नाही घेतलं, भांडणं केली तर आम्ही दोघंही फ्री होत जायला, असं कुणामुळे कुणी अडकणार आहे असं नाही आहे किंवा आता जाते कुठे किंवा जातोस तू कुठे, अशा प्रकारची जी भांडणं लग्न झालेल्या लोकांमध्ये होतात तसं कुठेही होण्याचा प्रश्न नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही दोघंही गुण्यागोविंदाने गेले 10 वर्ष राहतोय.
मी हडपसरला राहत होतो आणि माझं ऑफिस इथं के के मार्केटला होतं. मी दररोज अपडाऊन करायचो आणि ती इथं राहत होती याच घरात. पण मग समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर मी इथं येऊन राहणार म्हणल्यावर हिने हिच्या बाईला सगळं सांगितलं की असं असं आहे, दादा आता माझ्याबरोबर राहणार आहेत. ते म्हणले की तुम्ही बाहेर जाऊन का राहत नाही? म्हणलं ठीक आहे, आम्ही इथं राहिलं तरी काय फरक पडणार आहे, कोण काय बोललं तर बघू आपण. पण हिने पण सगळ्या सोसायटीत हळूहळू माझी ओळख करून दिली. नंतर मी माझ्या सोसायटीत तिची सगळ्यांची ओळख करून दिली. आम्ही एक तिथं पूजा टाकली. पूजा बोलून त्यांना सगळ्यांना लोकांना बोलावून सांगितलं की मी आता हे इथं एकत्र राहणार आहोत. कोणी आम्हाला तसं काय ऑब्जेक्शन घेतलं नाही की तुम्ही लग्न केलं आहे नाही केलं आहे काही नाही, कारण सगळ्यांना माहिती होतं की माझी बायको एक्सपायर झाली, मग यांचं पण डिवोर्स आहे. <clears throat> त्यामुळे लग्न हा विषय आमच्याकडे नव्हता पहिल्यापासूनच. आम्ही राहणार होतो ते एकटेच राहणार होतो, याच दृष्टिकोनातून आम्ही सगळा विचार करत होतो. अगदीच पुढे मागे झाला असता तर लग्नाचा विचार करत होतो, पण एनी how ते नाही आम्हाला पटलं आणि मग आम्ही आमच्या जीवनमध्येच राहतो. आम्हाला नको आहे ना, कारण आम्ही आमचं राहू शकतोय, ते आश्रमात राहायचा संबंध येतो कुठं? आम्ही जर आमच्या व्यवस्थित राहत आहोत, त्यांनी त्यांचे ते व्यवस्थित राहत आहे, मुलगी माझी व्यवस्थित राहत आहे, तर आम्हाला आश्रमात जायचा संबंधच येत नाही.
लोक जे दुसरे लोक
म्हणजे लोक काय विचार करतात ते जाऊ दे, सध्या आम्ही आमच्या दृष्टिकोनातून विचार करतो, तर आम्हाला काय असं वाटत नाही की आम्ही आश्रमात जाऊन राहावं, किंवा आमची मुलं पण म्हणत नाही की तुम्ही आश्रमात जाऊन राहा. त्यामुळे ठीक आहे ना.
10 वर्ष झाली काय म्हणजे दररोजचं कसं?
दररोजचं रुटीन जीवन आमचं आमचं दोघांचं व्यवस्थित चालू आहे. कुठेही फायनान्शियल क्रायसिस येत नाही, कारण ज्याचा त्यांनी खर्च करायचा असतो, कॉमन खर्च दर महिन्याच्या महिन्याला वाटून घेतो, त्यामुळे फायनान्शियल क्रायसिस नाही. हा कधी मधी एका दुसरी भांडणं होतात, पण ती पेल्यातल्या वादळासारखी असतात. 24 तासाच्या आत आमचे आम्ही परत एकत्र येतो. म्हणजे असं काय खूप मोठा इश्यू असा नाही आहे की काय त्यांच्यामुळे भांडणं येतील किंवा मुलं आमच्यातमध्ये येत नाहीत लुटबुट करायला, का आम्ही त्यांच्यात जात नाही, त्यामुळे हा प्रश्नच येत नाही. गेल्या 10 वर्षात हार्डली आम्ही 1, 2, 3 वेळा काहीतरी आमचं वाजलं असेल, पण फार नाही.
सध्या ज्येष्ठ नागरिक हे एकटे राहत असतात, मुलं त्यांची परदेशात नोकरीनिमित्त जात असतात आणि आपल्या पालकांना तसेच आपल्या आईवडिलांना एकटे सोडून ते नोकरीनिमित्त बाहेर गेलेले असतात. असं असताना त्या ज्येष्ठ नागरिकाला सर्वाधिक गरज ही आपल्या जोडीदाराची असते आणि अशा जोडीदाराला शोधण्यासाठी MadhavDamle सारख्या सरांनी नवीन संस्था सुरू केली आणि या संस्थेच्या माध्यमातून जेव्हा ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा जोडीदार मिळायला लागला तेव्हा लिव्ह इन रिलेशनशिप ही गोष्ट ज्येष्ठ नागरिकांमध्ये रुजलेली आपल्याला पाहायला मिळते. सज्जाद सय्यद, ET Bharat, Pune.